सरकारी रुग्णालयांमध्ये उपचार योग्य प्रकारे मिळत नाहीत अशी सार्वत्रिक तक्रार असली तरी ठाणे सिव्हिल रुग्णालय मात्र याला अपवाद ठरत आहे. गरजू रुग्णांना महात्मा फुले जन आरोग्य योजना व धर्मदाय रुग्णालय योजना अंतर्गत मोफत आणि गुणवत्तापूर्ण उपचार मिळवून देण्यात ठाणे सिव्हिल हॉस्पिटल मानवता धर्म पाळला आहे. सिव्हिल रुग्णालयात दररोज साधारणतः 600 ते 700 रुग्ण उपचारासाठी येत असून काहींवर लहान मोठ्या शस्त्रक्रिया व उपचार नियमितपणे पार पाडले जात आहेत. रुग्णालयात काही सुविधा उपलब्ध नसल्यास अशा गरजू रुग्णांना तातडीने दुसऱ्या रुग्णालयात पाठवण्याची कार्यपद्धती ठाणे सिव्हिल रुग्णालयात यशस्वीपणे राबवली जाते. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली 2024 ते 2025 या कालावधीत जिल्हा रुग्णालय ठाणे येथून सुमारे 50 गरजू रुग्णांना मोफत उपचार मिळवून देण्यात आले. रुग्णालयात उपचार शक्य नसलेल्या जटिल प्रकरणांमध्ये संबंधित रुग्णांना महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना तसेच धर्मदाय रुग्णालय योजनेअंतर्गत खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करून त्यांच्यावर चांगले उपचार करण्यात आले आहेत. यामध्ये कर्करोगाचे 5 रुग्ण, 2 गुडघा प्रत्यारोपण, हृदयविकार आणि संबंधित उपचार 3 रुग्ण इत्यादी इतर गंभीर आजारी रुग्णांवरती DY Patil रुग्णालय नेरूळ, Kalyan cancer centre, Bethany hospital, Bhaktivedanta hospital, Kaushalya medical foundation इत्यादी रुग्णालयांमध्ये मोफत उपचार करण्यात आलेले आहेत. ठाणे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की, गरजू, गोरगरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील रुग्णांसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध शासकीय आरोग्य योजना आणि ठाणे रुग्णालयाची सेवा केंद्रित कार्यशैली अशा रुग्णांसाठी एक मोठा दिलासा ठरत आहे.
कैलास पवार, सिव्हिल सर्जन, ठाणे. म्हणजे जिल्हा हा खूप मोठा आहे आपल्याकडे आणि आपल्याला रेफरल सेंटर जे आहे ते KMJJ, Sion, Nair मुंबईला आहेत. तर आपले रुग्ण जेव्हा आपण पाठवतो तेव्हा तिकडे बऱ्यापैकी त्यांना त्रास होतात. ज्या काही आपण जास्तीत जास्त लोकांना सेवा द्यायचा इथं प्रयत्न करतो, पण ज्या काही खरोखर जटिल अवघड शस्त्रक्रिया आहेत, म्हणजे हृदयाच्या, कॅन्सरच्या किंवा अजून काही जे गुडघ्याच्या रिप्लेसमेंट वगैरे असतील किंवा मोठ्या मोठ्या ज्या शस्त्रक्रिया असतील, त्यासाठी या हॉस्पिटलमध्ये बऱ्याच वेळा शक्य होत नाही. पण तरी आम्हाला जेव्हा असे रुग्ण येतात किंवा अशा रुग्णांचे नातेवाईक येऊन भेटतात, आम्ही त्यांना बोलतो, इथे येऊ ॲडमिट करायला सांगतो. ॲडमिट केल्यानंतर आपण रुग्णाची सगळे चौकशी केल्यानंतर त्याच्याकडे रेशन कार्ड कुठलं आहे, त्याच्याकडे डॉक्युमेंटेशन चेक करून विविध ठिकाणी आपण जे ठाणे जिल्ह्यातले हॉस्पिटल आहेत किंवा मुंबईतले जे हॉस्पिटल मोठे आहेत, ते प्रायव्हेट हॉस्पिटल, जे ट्रस्ट हॉस्पिटल्स आहेत, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गतचे हॉस्पिटल आहेत, आयुष्यमान भव अंतर्गतचे हॉस्पिटल्स आहेत किंवा मुख्यमंत्री सहायता निधीचे असतील, तर पर्टिक्युलर ट्रस्ट हॉस्पिटलमध्ये आपण अशा लोकांना जे 10% त्यांच्यासाठी बेड, म्हणजे कदाचित 20% बेड रिझर्व असतो, ते आपण पेशंट पाठवून आमची जी टीम आहे ते टीम आणि सोशल वर्कर आहे, बाकी त्याच्या डॉक्टर आहेत, ही टीम त्याच्याशी कम्युनिकेशन करून आपण त्या रुग्णांना तिकडे पाठवून तिथं ऑपरेशन्स वगैरे किंवा जे काही ट्रीटमेंट लागेल ते फर्दर ट्रीटमेंट करून घेतो.
एकमेव उद्दिष्ट आहे की जे गरीब गरजू रुग्ण आहे, जे पैसे नाही खर्च करू शकत किंवा इव्हन श्रीमंत असतील तरी काही इश्यू नाही, परंतु जे ज्यांना गरज आहे शस्त्रक्रिया किंवा ऑपरेशन ट्रीटमेंट वगैरेची, त्यांना मदत करणं हा एकमेव उद्देश आहे. त्यासाठी आमची अख्ख्या सिव्हिलची टीम, आमचे डॉक्टर असतील, नर्सेस असतील, ते हेल्प करायला तत्पर असतात आणि आम्ही मदत करतो. आतापर्यंत कितीतरी पेशंट आम्ही ह्या दृष्टीने ह्या याच्यामध्ये आम्ही त्यांना बाहेर आमच्याकडे जे शक्य सर्जरी होत नाही किंवा जे ट्रीटमेंट होत नाही ते आम्ही बाहेर करून दिलेले आहेत. आणि खरोखर त्या दृष्टीने त्या अँगलने आम्हाला त्याचा खरोखर समाधान वाटतं आणि हा जो कार्य हा खूप चांगला आहे, जे आपण लोकांना मदतीचं काम जे करतो आहे. मी लोकांना एकच याद्वारे विनंती करेल, आव्हान करेल की तुमच्याकडे जे रुग्ण आहेत तुम्ही हताश होऊ नका कृपया. वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, चॅरिटी हॉस्पिटल्स आहेत, महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना असतील, मुख्यमंत्री सहायता निधी असेल, आयुष्यमान भव असेल किंवा काही ट्रस्ट आहेत आपल्याकडे, सिद्धिविनायक ट्रस्ट असतील किंवा मग शिर्डीवाले साईबाबा ट्रस्ट आहे, अशा बऱ्याचशा ट्रस्टकडनंही काही पैसे आपल्याला मिळू शकतात, आपण ऑपरेशन करू शकतो. या लोकांना लक्षात ठेवा, जे अशक्य काही गोष्टी आहेत त्यांनी जर आम्हालाही अप्रोच केलं तर आम्ही त्यांना नक्कीच मदत करू. धन्यवाद.